थांब थांब थांब.
कंगर आड
आठच आज ना तंग सांगता RG Gangurde ना घर. आता कोणी दिसत की नाही एखादला विचार चालतं. ए बाजूला गाडी गाडी एखादा होता.
कोणीच नाही ना कंग घ्या आता कोण कोण सांगेल आपल्याला ते ना
तिकडली बाजूला चला बरं.
चला बरं.
संग चाल.
अरे थांब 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 थांब. RG Gangurde ना घर का काय
हा इकडे कडे ती दरकट म्हणा इकडे इकडे कडे तरी अंग का?
इकडे का?
हा
हा, चालेल बरं, जाते मग. काय गाडी तंग साठू नाही त्याला ते घ्या सापटा करी जाते त्याला. लावतो तंग तंग साईडला. ए पर्या बागा चालू
अरे रस्ताच नाही की बाहेर मग काय करू आता?
आवाज रस्ताच भाऊ भारी आहे ना.
अरे
बागत बागत.
बागत बागत
हा, आणि आता आता बाग बागत चाला बरं का.
रस्ता काय आहे राव?
ए, तुझ्या पाय काय ना राहिलं ती कोण कोणती धरण नाही, हा?
रे अजून सागर काय सांगता रे मग काय ना काय नाही.
अर्जुन सागर.
हा.
हा, पुरा लेगे केकडा होता.
साखळी ना धरण का काय सांगता त्याला?
नारायण लेगे मासान केकडा होता नदीला.
हा एक दिवस ना बोल एक जण पडी रा.
सड्यावर करा सड्यावर करा मग खायचं
रस्ता काय
लोक
आपण पाहुणा गेला जो
पाहुणा यायला जो बुडी बुडी राहायला ना कोण काढीन आपल्याला.
मग एक
ए थांबा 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 आवर आव आव पण जरा आवर ना.
तू
चला बरं चला बरं.
चला चला
काय रे? काय करायला तू?
मा का सापडती मा का धरू रे?
हे मग चाल गव्हाचा सगळा मासा खायला एवढी लांब चाली उन्हावणार रे लागलं काय काय नाही.
सांग काय बिनकाम नाही खराब होई जात. अरे ह्या वाटवर मा बिळा टाक काय ग? अरे
अहो पण टाकता पण या उंदराची कधी ठेवाची आहे येते काय मासा अटकता होत रे.
काय घेते केलाच नाही.
काय थांबा बरं आता खाली दे.
बरं
हा पुरी आठाई पडता होता रे तेव्हा.
काय यायला पळत नाही. सांगत अरे मग आम काय आहे? दावा मग नाही येत अरे मला बिनकाम नाही आणतात तुम्हीच गावता मग नाही ना थोडा अरे
ए चालला ए चालला ए पर्या अंग झाली तुला.
ना रे.
मिस कॉल दे रे मोबाईल
मोबाईल नाही रा हाका दे राहते. हवाच्या कशा आरजी ना रस्ता भावा.
अरे बोल
आरजी आरजी ए आरजी आरजी
सर.
आईला पण मला कोण आवाज दिलेल? अगं तो कोण येवा सारखा कोण नाही.
तुरी हाका बी घेत नाही हाव घर.
नाही पण बिवाजी राहील मला तर ते आईला कोण कोण नाही किडनॅप बिडनॅप करतील भरोसा नाही मला तर. किडनॅप करतील भरोसा नाही मला तर. आईला अंग तर कोणी दिसत नाही मला, कुत्रा बी दिसी नाही राही ना. कुत्रा काय रे दोस्तारो?
राम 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 राम.
राम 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 राम.
अरे तुला भेटायला ना भाऊ, काय तुला रस्ता राहाव सारखा.
हो पै होईल मला फोन तर कर देवा ना ना.
सकाळीच पहिला गेलो जो आम्ही तो तर म्हणे धडपडत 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 मग तरी हवा टोरी पूर्ण
बाई अरे मला फोन कर देवा, मग हेलिकॉप्टर पोहोचता ना तुम्हाला घेऊ. हा चला चला मग
बेकार राय. एवढी लांबून भेटायला नाव ना
तुम्हाला
खायला घेणार.
काय नाही काय नाही, बसा बसा बसा. अरे तुम्ही एवढी लांब म्हणून ना आणि तुम्हाला मग अशी जाग बसा दिली म्हणजे काय बोल. बसा बसा पण थांबा, उठा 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 एक मिनिट. हो बस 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 दोस्ता बस. तुम्ही काय घेतात? पाणी घेतात का वॉटर घेतात का दूध घेतात?
तिन्ही
पाणी घेतात का वॉटर घेतात का दूध घेतात?
तिन्ही जरा जरा
ए जमर कही रे बात चालाय वा आई पका बारी पे पाणी आहे.
बर. आपी जाता जातावर ना कोंबडी बी धरी की पळू, त्याला काय माहित राहील कोंबडी की पळणार अशी भेटायला ना.
काय काय काय
हं, आहे काळी काळी आहे आहे चालेल आहे चालेल आहे आहे.
बराच मटण पडेल बरं तिना.
कोंबडा नजर टाकताच नको बरं तू.
आता बरा वाटला भाऊ.
हा ये या मग.
तुला भेटीस ना खूप भारी वाटणार.
हा धन्यवाद धन्यवाद. आणि सपोर्ट राहू दे बरं का, सपोर्ट राहू दे, सपोर्ट.
चहा बी पका गोड लागणार.
हा मग सपोर्ट राहू देऊ ना. ना ना आता कंगाई जातो, हंगाई जातो, खांगाई जातो.
नाही तुम्ही आता अंगून ना तर आंगली रस्ता तरी जा ना.
हा आंगली कसा तरी का?
हा काय माहिती आहे का अंगून तुम्हाला
नाही तुम्ही आता आवून ना तर आंगली रस्ता धरी जा ना. आंगली रस्ता धरी हा काय माहिती आहे का आमून.
तुम्हाला जवळ पडेल, अंगून लांब पडेल, अशा होती. आहे तुम्हाला मी सांगतो आता आठही घुसणार तुम्ही आठे डायरेक्ट तुम्ही गाव कंगावा ना तर ट्रेन निघशाल.
हा हा खराच ना?
हा अशा रस्ता माना अकरा रोड वर काय ना काम नाही.
हा चालेल बरं, जाजो बरं.
जा मग. हा मस्त बरं का, सपोर्ट बिपोर्ट करत राहा मला.
हा
हा चालेल चालेल.
हा करू करू करू. हा चाल मग भावड. आता इकडे बी वाट ना अंग बी वाट, कोणतीकडे जाणार आता? तिने अंग कधी सांगेल ना? अंग कधी सांग सांग.
काय डेंजर बी आग्रा ते ना तो. बरं आम्हाला कंदा आडी देण्याल तू.
बरं या तुम्हाला मग तुम्ही कंग करी गेला.
ए बाबा ना पका जंगल रे तो.